नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. डोंगरगाव ग्रामपंचायतीला राजर्षी शाहू आदर्श सरपंच पुरस्कार 2024 नुकताच महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या हस्ते पुण्यात सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. मावळातील डोंगरगाव ग्रामपंचायतीचे सरपंच सुनील बालकृष्ण येवले यांना 1500 ग्रामपंचायतीमधून पंचायतीचे उत्पन्न कमी असून उत्कृष्ट समतोल साधत विकास केल्याबद्दल त्यांना कार्याची दखल घेत राजश्री शाहू आदर्श सरपंच पुरस्कार 2024 जाहीर करण्यात आला आहे. पुण्यातील ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले स्मारक, गंजपेठ, पुणे 2 येथे सदर पुरस्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी राजश्री शाहू प्रतिष्ठानाचे संस्थापक अध्यक्ष भगवान रामचंद्र श्रीमंदिरकर उपस्थित होते. सुनील येवले यांना हा पुरस्कार मिळाल्याने त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
सुनील बाळकृष्ण येवले सरपंच, आदर्श सरपंच आहेत, ग्रामपंचायत डोंगरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे. मावळातली ही सगळी गोड मंडळी. चला, बाकीच्यांनी समोर या, चला या. तरुण आहेत युवा सरपंच
सुनील भाई.
सुनील भाई. त्यानंतर आपण सन्मानित करत आहोत प्रशांत कृष्णांत चौगुले, आदर्श ग्रामसेवक, ग्रामपंचायत नांदोस, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. युवा कोकण आपलाच असा, कोकणातून आलेली गोड माणसं. चला या लवकर. सुशांत कृष्णांत चौगुले.